हाय नमस्कार मैत्रिणी, तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल की बाबा आज काय नवीन. इथं बघा मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे, शिल्लक राहिलेला असं थोडं ते ब्लाऊज आपल्याला किती थोडंसंच कपडा लागणार आहे. तर हो का मी नॉडचे बंडल घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला थोडीशी नॉड लागणार आहे. आणि डायमंड घेतलेलं आहेत. आणि इथं बघा मी असं गम घेतलेलं आहे, कुठं पण आपल्याला टेलरच्या दुकानात गम मिळून जाईल. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, fashion ad by YouTube channel आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर आज काय नवीन, आता इथं मी पहिले तर तुम्हाला सांगितलेलं काय करायचं आहे, तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू. इथे बघा मी टिकल्याचे डबे असते ना, त्याचं झाकण घेणार आहे. ते झाकण घेतलेलं आहे बघा. आपण छान असं न्यू एक छान अशी डिझाईन करणार आहोत. इथं बघा असं तर आपल्याला डायमंड गम वगैरे आपल्या टेलरच्या दुकानात कुठेही मिळतं. हे आपण कधी पण आपलं सिम्पल असं छान असं डिझाईन करायला म्हणलं तर येऊ शकतो. आता मी व्यवस्थित कपडा खाली हो का ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती झाकण व्यवस्थित ठेवून त्याचा गोल शेप हे करून कट करून घेणार. जरी तुम्हाला हवा असेल तर वेगळा कपडा घेतला तरी चालेल, किंवा जरी तुम्हाला हवा असेल मोठी साईज घेतली तरी चालेल. कशाची साईज अशी व्यवस्थित बघा ठेवून मोठी साईज तुम्हाला पाहिजेच घेऊ शकता. हा गोल राऊंड फक्त व्यवस्थित बघा, आता शेप आपण कट करून घेऊया. व्यवस्थित बघा कट करून झालेला आहे. आता दुसरा कपडा त्याच मापाने आपण कट करून घेऊया. एकसारखा आपण कपडा खालून वरून एकसारखा वापरणार आहे. चला तर आता इथं बघा कॅनव्हास पेपर घेऊया. कॅनव्हास पेपर घेतला, प्रत्येक वेळेस कसं कॅनव्हास पेपरनं फिनिशिंग वगैरे छान येतं. व्यवस्थित त्या मापावर कॅनव्हास मी डबल घडीचाच कॅनव्हास घेणार आहे, कारण आपलं किती छोटं तर आपल्याला थोडंसं पाहिजे, त्यासाठी मी डबलच कॅनव्हास घेणार आहे. तर व्यवस्थित बघा कॅनव्हास साईडनं कट करून घेऊया. तर सांगू का आता मी काय करणार आहे, तर अहो आता काय रक्षाबंधन येतं आहे ना, भावा बहिणींचा दिवस असतो, त्यासाठी म्हटलं चला या ब्लाऊजच्या शिल्लक राहिलेल्या तुकड्यात आपण छान बघा राखी बनवूया. टाकापासून टिका काहीतरी म्हणजे छान असं बघा राखी बनवतो. तुम्ही बघा व्यवस्थित राखी किती छान तयार होणार आहे. इथं मग ब्लाऊज पीसाचा कपडा घेतलेला आहे, ते छोटे छोटे असे चौकोन करून घेणार आहोत एकसारखे, त्याचं फूल करण्यासाठी असं कट करून घ्यायचं. आणि त्याचं बघा असं छान असं आपण फूल करणार आहोत छोटंसं लावण्यासाठी. पुढे तुम्हाला समजेल ते लावायचं कसं, मी सगळी एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगेन. चला तर म्हणलं आता रक्षाबंधन येते, त्यासाठी म्हणलं चला नवीन काहीतरी करूया म्हणलं. छान असं म्हणलं आपण घरगुती साहित्यातनं छान म्हणलं आपण राखी तयार करूया आणि सगळ्याबरोबर व्हिडिओ शेअर करूया. तर का असं सगळं आपलं कट करून झालेलं आहे.
ओके, आता दुसरा कपडा आपण चौकोन अजून जरा मोठ्या साईजचा व्यवस्थित आपण कट करून घेणार आहोत. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. त्यासाठी बघा आपण छान असं याचं लटकन करणार आहोत. लटकन मग तुम्हाला प्रश्न पडला असेल बाबा आता तर राखी बनवतो लटकन कशासाठी, तर मी तुम्हाला पुढे दाखवेल त्याचं काय करायचं. इथं मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर चला आपण आता स्टिच करायला घेऊया. चला तर बघा मी इथं कॅनव्हास पेपर एका एक ठेवलेला आहे, त्याच्या खाली असा कपडा ठेवून व्यवस्थित बघा इस्त्री जरा हलकी गरम करायची, त्याच्यावर व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. कपड्यावर ठेवताना चकमकीची बाजू असते ठेवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित चिकटला जातो. डबल कॅनव्हास ठेवून घेतलेला आहे, कपडा ठेवून नका. आता एक्स्ट्रा कपडा आहे तो खालच्या कपड्याच्या कट करून घेऊया, म्हणजे कॅनव्हास कट करून घेऊया. असा दुसरा कपडा आहे असं त्याच्यावरती व्यवस्थित असं ठेवून आपण शिलाई करून घेणार आहोत. शिलाई करताना मग पूर्ण राऊंडला शिलाई करायची नाही, थोडीशी बाजू ओपन ठेवायची. तो कसं व्यवस्थित छान असं दाब फिरवून घ्यायचं, कारण आता छोटासा गोल आहे, इकडे तिकडे होणार आहे, जरा इकडे तिकडे झालं तर काही अडचण नाही. आपण त्याच्यावरून छान असं आपण डिझाईन करणार आहोत. जरी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर फॅशन आयडिया YouTube चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि माझा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. बघा आता हे थोडंसं ओपन ठेवून आपण कट करून घेतलेलं आहे. आता साईडने बघा काट देऊन घेऊया, म्हणजे व्यवस्थित बघा आपलं गोल बाहेर येईल. असं का व्यवस्थित कट करून झाले. आता हे ओपन करून घेऊया. व्यवस्थित असं धरून शिलाई म्हणजे आत जाईल, आपलं फिनिशिंग वगैरे छान येणार आहे. बघा असं आपलं ओपन करून घेऊया. आता हे कसं जरा कॅनव्हास लावल्यामुळे जरा असं एकदम कडक आलेलं आहे, त्यामुळे जराशी होते. आता मी बघा इथे टेस्टरच्या साहाय्याने जरा व्यवस्थित असं बघा सारून घ्यायचं, जेणेकरून सगळी टोकं व्यवस्थित असं म्हणजे काढून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित शेप येईल. हो का, व्यवस्थित असं काढून झालेलं आहे. बघा घरगुती साहित्य किती छान बघा आपण असं छान असं बघा रक्षाबंधनासाठी स्पेशल आपण राखी बनवणार आहोत. तुम्ही अशी भावासाठी तुमच्या राखी बनवा नक्की, एकदम छान असं बघा नवीन काहीतरी. आता बघा व्यवस्थित दोन्ही कपडे आत सारून आपण तिथं आपण ते पॅक करून शिलाई करून घेणार आहोत. बघा शिलाई करून आपली झालेली आहे. तर आता काय करायचं, इथं बघा मी छोटे चौकोन घेतले, तिथं बघा त्रिकोण करून अजून एक छोटा त्रिकोण करून घ्यायचा. असं सारून आणि व्यवस्थित बघा असं पहिलं व्यवस्थित असं ठेवून त्याला शिलाई करून घेणार, म्हणजे जेणेकरून आपल्याला लावताना ते होणार नाही. नाहीतर ते लावताना मग परत एक साईड हे निसटली मग परत ते करा, डबल डबल हे करण्यापेक्षा पटपट असं सगळे आपलं फुलं असं करून त्याला व्यवस्थित शिलाई करून घेऊया.
म्हणजे जेणेकरून आपल्याला लावताना व्यवस्थित लावता येईल, कारण गोल शेप आहे त्यामुळे जरा आणि छोटंसं आहे ना त्यामुळे लावताना जरा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी बघा असं पहिलं व्यवस्थित त्रिकोणांना स्टिच करून घ्यायचं. करताना जेवढं जवळ पाहिजे तेवढ्या नुसार एकदम एक्स्ट्राच असे फुलांची डिझाईन करून घ्यायची. बघा व्यवस्थित असं फुल करायचं, कट करून घ्यायचं. जरी तुम्हाला हवं असलं तुम्ही इथे चुनीची पण डिझाईन करू शकता किंवा वेगळं काय, किंवा जरी तुम्हाला असं हवं असेल तुम्ही असं पण डायमंड वगैरे लावू शकता. का व्यवस्थित असं करून घ्यायचं सगळे एकत्र म्हणजे, आणि एकसारखे करताना एकसारखे कट करून घ्या म्हणजे मागे पुढे होणार नाही. हो का व्यवस्थित हो का असं हात सरकवायचं, स्टिच करून घ्यायचं. मी बघा एकदमच इथं जास्त 8-9 करून घेतलेले आहे, तेवढे आपल्याला लागणारच कारण जवळजवळ आपण लावणार आहोत. व्यवस्थित एकसारखी फुलं करून व्यवस्थित हो का टीच करून घ्यायचं. पहिलं पण मी समय आसन परत ना गणपती आसनचा व्हिडिओ टाकलेला, जर त्याचं कटिंग आणि टिचिंग पाहिजे असेल तर माझ्या चॅनल नक्की जाऊन बघा. आणि मी शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पीसातनं पाय पुसणीचा पण बघा व्हिडिओ मी टाकलेला, जरी त्याचं कटिंग पाहिजे असेल किंवा झालरची वगैरे मी कापडी पिशवी बाजारासाठी शिवले त्याचं पण जरी कटिंग पाहिजे असेल तर माझ्या चॅनल नक्की जाऊन बघा. सहज सोप्या रीतीने मी कटिंग सांगितलेलं आहे. आणि जरी तुम्हाला असं नवीन नवीन कटिंग पाहिजे तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी सहज सोप्या रीतीने तुम्हाला कटिंग करून दाखवेन. आता एक फुलांचं सगळं का टिच करून झालेलं आहे, ते आपण वेगवेगळे करून घेतलेलं आहे. आता बघा गोल शेप खालचा आहे असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा, त्याच्यावर बघा असं फुल ठेवून घ्यायचं. बाहेर थोडंसं टोक काढायची, आत पण लय लावायचं नाही, थोडंसं बाहेर काढून व्यवस्थित जवळजवळ असं लावून टिच करून घेणार. आता टिच करताना छोटासा गोल आहे म्हटलं जरा दाब असा उचलायचा आणि व्यवस्थित असं एकसारखी सगळी फुलं लावून घ्यायची. जसं पहिलं फुल लावले ना त्याच मापाने सगळी फुलं लावून घ्यायची, जेणेकरून एक फुल मागे पुढे होऊ नये असं. ओके व्यवस्थित असं दाब उचलून घ्यायचा आणि व्यवस्थित असं एकसारखे. मी जर तुम्हाला रंगीबेरंगी करायचं असेल तर एक वेगळ्या रंगाचे वेगळ्या रंगाचं पण तुम्ही करू शकता. आता कट करून झालेलं आहे. ओके फायनल बघा किती छान आपलं झालेलं आहे. आता बघा इथं लेस लावायला घेणार, मध्य साईडला जिथं आपली शिलाई राहिली का नाही बाबा, ते धागे निघायचं वाटते ना, तिथं छान बघा आपण लेस लावून पॅक करून टाकणार, म्हणजे बघा छान अजून लुक येणार आहे. व्यवस्थित बघा असं लेस ठेवायची आणि दाब व्यवस्थित असं फिरवून लेस लावून घ्यायची पूर्ण राऊंडला व्यवस्थित बघा असं ठेवताना पहिले आहे असंच लेस ठेवायची आणि लावून घ्यायची. परत आपण दुमडून व्यवस्थित हे करणार आहोत, म्हणजे लेसचे पण धागे निघून आहे. हो का असं राऊंड लावत आलं का नाही की जेवढे आपल्याला जिथपर्यंत लावायचे तिथपर्यंत लावून एक्स्ट्रा थोडंसं कट करून तिथं फोल्ड करून खालच्या साईडला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं.
आणि फोल्ड करून घ्यायचं खालच्या साईडला आणि व्यवस्थित बघा दाब शिलाई देऊन घ्यायची. आता बघा दाब शिलाई देऊन झालेलं आहे. तर बघा किती आपलं छान आपलं फूल तयार झालेलं आहे. आता ते बघा नॉट घेतला, तर नॉटचं काय करता आपण बंद करणार आहोत. बघा बंद म्हणजे ते राखीला बंद कसं असते तसे बंद करणार आहोत. तसेच बघा मी इथं 5 सव्वा 5 चौकाचं बंद घेतलेला आहे, तो आपण व्यवस्थित बघा असं कट करून घेतला. बंद कट करायचा आहे असं बंद घेतलेला आहे, तो डबल घडीचा बंद तसाच ठेवून घ्यायचा. त्याला बघा आता असं फूल ते आपण घेतलेलं का नाही गोल्डनचं, त्याचं आपण असं फूल करून घेणार आहोत दोन्ही साईडला. नॉडमधून कट करायचे ना आहे असंच ठेवायचे, आपण तसंच अटॅच करणार आहोत. व्यवस्थित खालच्या साईडने जरा आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे धागे वगैरे निघणार नाही. आणि व्यवस्थित दाब शिलाई देऊन घ्यायची. आता दुसऱ्या साईडने पण बघा त्रिकोणी फुल करायचं, त्यात अशी नॉड लावायची आणि व्यवस्थित नॉड जरा बाहेर काढून घ्यायची, म्हणजे शिलाईत नॉड व्यवस्थित आली पाहिजे, म्हणजे निघणार नाही. आणि तोंडाला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं शिलाई, म्हणजे शिलाई निघू नये. खालच्या साईडने असं व्यवस्थित फोल्ड करायचं आणि असं शिलाई करून घ्यायची. मग आपलं आता शिलाई करून झालं तर आपण कट करून घेऊया. व्यवस्थित असं कट करून झालं ते ओपन करून घेऊया. मी ते छोटंसंच केलं आहे, कारण ही राखीची कशी छोटीशी डिझाईन आहे म्हणून मी छोटंसंच केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्याच्या मापाने घ्या, जरी तुम्हाला पाहिजे त्रिकोणी ह्याच्यात केलं तर चालेल किंवा चौकोनी ह्याच्यात शेपमध्ये जसं पाहिजे तसं आपल्याला करा येऊ शकतं वेगवेगळ्या आकारामध्ये. व्यवस्थित असं कट व्यवस्थित असं बघा बाहेर काढून घ्यायचं आणि धागे कट करून घ्यायचे. आता बघा असं खालच्या साईडने आपण व्यवस्थित ठेवायचं. त्यासाठी बघा नाडीचा मध्य करून घ्यायचा, जेणेकरून एकसारखं आपल्याला बंद दोन्ही साईडला एकसारखे आले पाहिजेत. असं चॉकने टिक करून घ्यायचं, म्हणजे मागे पुढे होणार नाही. आणि व्यवस्थित बघा असं ठेवायचं, मधोमध बरोबर ठेवायचं आणि तेवढंच तिथं शिलाई करून घ्यायची. व्यवस्थित हो कसा मी दाखवताना उलट्या साईडने दाखवतो, पण सरळ करायचं फूल आणि व्यवस्थित बघा असं ठेवून घ्यायचं, जेणेकरून सरळ ठेवलं की खालच्या फुलाची डिझाईन जाऊ नये, धागे वगैरे निघू नये. खालच्या साईडला खडबडीत असतं ना, त्यासाठी बघा आता मी दाब शिलाई देऊन घेतलेली आहे डबल. आता हे कट करून घेऊया. आता साईडने बघा, आता साईडच्या बंधांचं काय करायचं तर तिथं पण आपण अटॅच करणार. त्यासाठी बघा काय करायचं, तो व्यवस्थित असं फूल घ्यायचं, जिथं गोलचा खालचा कपड्याचा कोणा दिसतो ना तिथं बघा आपण तेवढंच आपण तिथं दाब शिलाई देऊन घेणार आहोत. म्हणजे मागे पुढे मागे कडून शिलाई तिथं लॉक करून घ्यायची. ह्या साईडने केलं तसं ह्या साईडने पण दोन्ही साईडने असंच व्यवस्थित बघा हे करून घ्यायचं. तर हे करून घेतलेले बघा छान असं पॅक झालेले बंद आपले. चला आता इथं बघा फायनल लुक येण्यासाठी काय करायचं, इथं डायमंड घेतलेले आहेत मी. हे कुठं पण आपल्याला टेलरच्या दुकानात अवेलेबल असतात. हे बघा माझ्याकडे पहिलंच गोल्डनचं एक डायमंड होतं, त्याला दोन्ही साईडने अशी होल आहे ती. ते कसं चिकटवायचं म्हणलं तर किंवा तुम्हाला असं सुईने अटॅच करायचं म्हणत आहे तर बघा मी मधोमध ठेवून त्याला शिलाईने पॅक करून घेणार आहे, कारण त्याला दोन्ही साईडला होल आहे ती. त्यामुळे व्यवस्थित बघा असं मध्ये लावलेलं आहे. जर तुम्हाला जो कुठल्या पाहिजे त्या रंगाचं पण लावू शकता. व्यवस्थित असं दोन्ही साईडनं व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं आणि का चांगलं पॅक करून घ्यायचं. डबल शिलाई देऊन व्यवस्थित असं खालच्या साईडनं व्यवस्थित का लॉक करून घ्यायचं. लॉक करून झालेलं आहे बघा आपलं किती छान. अजून बघा छान लुक येण्यासाठी काय करायचं, आता हे फुलं घेतले ना त्याच्या असा गम लावायचा आणि हे आपण छोटे छोटे डायमंड आहे तसे लावायला घेणार आहोत. हे जरा वेळ असंच ओलसर राहतं पण परत ते सुकतं आणि छान येतं. कारण कसं होतं आता आपलं घरगुती जर थोडंफार आपल्या ब्लाऊजला डिझाईन अरेंज करायचं असेल तर ह्या गमचा वगैरे असा डायमंडचा उपयोग केला जातो. हे ज्यांना पण जरा भारी मिळतं तसं तुम्ही आणलं तरी चालेल. हे आपल्या छोटे छोटे असे डिझाईन करायला म्हणलं तर छान आपल्याला गम वगैरे असा उपयोग होतो. बघा छान असं बघा त्याच्यावर डायमंड ठेवून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि करून घ्यायचं. तुम्हाला हव्या त्या रंगाच्या तुम्ही वापरा किंवा रंगीबेरंगी वापरले तर चालेल, जसं पाहिजे असं तसं आपण तुम्ही डिझाईन करू शकता. तुम्ही पण तुमच्या भावासाठी अशी छान बघा राखी बनवू शकता घरगुती साहित्यातनं एकदम छान असं पाहिजे त्या डिझाईनमध्ये छान असं. आपण हीच राखी बाहेर गेलं गेलं तर बघितलं ना किती पैसे असते, पण कसं एक दिवसासाठी आपण म्हणून राखी आणतो, पण आपण असं पण घरगुती छान असं बघा आपण राखी बनवू शकतो घरगुती साहित्य बघा छान असं बघा. तुम्ही खणाचे वगैरे ते छान बनवू शकता, असं खणाचे वगैरे पण आणून त्यात किती पाहिजे एवढ्या अशा बनवता येतील. हो का छान असं बघा आपली राखी तयार झालेली आहे. तर तुम्हाला दाखवतो का किती छान आपली डिझाईन वाटत आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये अशी करू शकतो. काही नारळा वगैरे छान असं बनवून फूल लावलेलं आहे. तर ही राखीची नवीन डिझाईन कशी वाटते नक्की सांगा. तुम्ही अशी नक्की ट्राय करा. आणि चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.